नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. बच्चू कडू यांचे अन्नत्याग आंदोलन स्थगित, उदय सामंत यांची शिष्टाई, मागण्या मान्य न झाल्यास 2 ऑक्टोबरला मंत्रालयात शिरण्याचा इशारा. भाजपा आमदार संजय कुटे यांचे घर जाळण्याचा प्रयत्न, अतिवृष्टीची मदत न मिळाल्याने शेतकऱ्यांचा संताप. अहमदाबाद विमान अपघात, मृतांची संख्या 275वर पोहोचली. 248 मृतदेहांची DNA चाचणी पूर्ण, तर 9 मृतदेहांची ओळख पटली. दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र येऊ नये म्हणून भाजप प्रयत्नशील, ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांचा आरोप. आणि दक्षिण आफ्रिका पहिल्यांदाच विश्वविजेता, WTC फायनलमध्ये ऑस्ट्रेलियाचा 5 विकेट्सनी पराभव. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे हे पुन्हा एकदा सक्रिय झालेले दिसून आले. काल त्यांनी बीड येथील राष्ट्रवादी काँग्रेस भवन येथे जनता संवाद हा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमास उपस्थित राहून पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी व कामे समजून घेतली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस भवनाचा संपूर्ण परिसर हा कार्यकर्ते व नागरिकांनी फुलून गेला होता. पक्षातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते त्याचबरोबर आलेल्या नागरिकांची कामे मार्गी लावण्यामध्ये धनंजय मुंडे हे तब्बल 4 तास रमले होते. यावेळी महिलांची देखील लक्षणीय उपस्थिती होती. तसेच यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण, माजी आमदार संजय भाऊ दौंड, OBC आघाडीचे प्रदेशाध्यक्ष कल्याणराव आखाडे, समता परिषदेचे ॲडव्होकेट सुभाष राऊत, डॉक्टर योगेश क्षीरसागर, बबन गवते, अमर नाईकवाडे, फारुख पटेल, मोईन मास्टर, अविनाश नाईकवाडे यांच्यासह विविध सेलचे अध्यक्ष व पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पेठबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीत भुई गल्ली येथे एका घरात गुटखा असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी सदरील ठिकाणी धाड टाकून 1,90,017 रुपयांचा गुटखा व मोटारसायकल जप्त केली. बीड शहरातील भुई गल्ली येथे मयत वाजेद हसन बागवान यांचे घर भाड्याने घेऊन त्यामध्ये गुटखा ठेवण्यात आला होता. याची माहिती पेठबीड पोलिसांना झाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन छापा मारला. त्यात 1,90,017 रुपयांचा गुटखा व मोटारसायकल असा एकूण 1,39,017 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी आरोपी शेख खदीर शेख बशीर, शेख अरसला शेख खदीर या दोघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, विभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Ashok Mudiraj, police head constable Ramesh, Altaf, Anil यांनी मिळून केली.
Association of Small and Medium News Paper of इंडियाच्या पदाधिकाऱ्यांची एक उच्चस्तरीय बैठक काल दिनांक 13 जून 2025 रोजी कोल्हापूर येथील शासकीय विश्रामगृहावर राष्ट्रीय उपाध्यक्ष अप्पासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली अत्यंत उत्साहात पार पडली. या बैठकीत वृत्तपत्रापुढील समस्या आणि आव्हाने यांची सविस्तर चर्चा करून निर्णय घेण्यात आले. बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेतील जाचक अटी रद्द करून त्यांना ज्येष्ठ अधिस्वीकृती पत्रिका राज्य सरकारने प्रदान केली आहे. अशा सर्व ज्येष्ठ संपादकांना व पत्रकारांना या योजनेचा लाभ द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. पत्रकार व पत्रकारांच्या कुटुंबाला दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीमध्ये वाढ करण्यात यावी, तसेच राज्य परिवहन महामंडळाच्या सर्व आराम आणि निमआराम बसेसमधून पत्रकारांना 100% प्रवासाची सवलत सुरू करण्यात यावी आदी मागण्या या बैठकीत करण्यात आल्या. महाराष्ट्र राज्य संघटनेची कार्यकारिणी लवकरच जाहीर करण्यात येईल असे राज्याध्यक्ष श्री प्रदीप कुलकर्णी यांनी बैठकीनंतर सांगितले. या बैठकीस राष्ट्रीय सचिव प्रवीण पाटील, राज्याध्यक्ष श्री प्रदीप कुलकर्णी, राज्य सचिव श्री सुभाष लहाने, कोल्हापूर विभागीय अध्यक्ष सम्राट सनगर, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष शौकत अली शाह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. भरधाव वेगातील अज्ञात वाहनाने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या व्यक्तीला जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना काल शुक्रवार दिनांक 13 जून रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. केज येथील रहिवासी शेख अशरफ बाबा मिया हे काल शुक्रवारी दिनांक 13 जून रोजी सायंकाळी 6:30च्या दरम्यान धारूर तालुक्यातील भोगलवाडी फाटा येथे बस स्टॉपवर थांबले असताना धारूरकडून भरधाव वेगात आलेल्या एका अज्ञात वाहनाने शेख अशरफ यांना जोराची धडक दिली. यात ते जागीच ठार झाले. धडक दिलेले वाहन काही क्षणात घटनास्थळावरून पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच दिंद्रुड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री महादेव ढाकणे व त्यांचे सहकारी हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व घटनास्थळाची पाहणी करून प्रेत शवविच्छेदनासाठी धारूर ग्रामीण रुग्णालयात पाठवून देण्यात आले. बीडचे जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन हे पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर आले असून त्यांनी शेतकऱ्यांचे मनोबल वाढवण्यासाठी थेट शेतात जाऊन चाड्यावर मूठ धरत सोयाबीनची पेरणी केली. ही प्रेरणादायी घटना आज शनिवार दिनांक 14 जून 2025 रोजी बीड तालुक्यातील खंडाळा येथील शेतकरी श्री बाबासाहेब चिंतामण जायभाये यांच्या शेतात घडली. पावसाळा सुरू होताच शेतकरी हे पेरणीच्या कामात व्यस्त झाले असून त्यांच्या या मेहनतीला प्रशासनाचा पाठिंबा असल्याचे प्रत्यक्ष कृतीमधून दाखवत जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः शेतात उतरून सोयाबीनच्या बियाणांची मूठ धरून पेरणी केली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत शेतीसंदर्भातील सर्व अडीअडचणी जाणून घेतल्या आणि शासनाच्या विविध योजनांची माहिती देखील यावेळी दिली. कृषी विभागाच्या वतीने योग्य बियाणे, खतांचा पुरवठा व सल्ला वेळेत मिळावा यासाठी सूचना देखील देण्यात आल्या. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी खंडाळा गावासह महावितरणचे विद्युत पोल व विद्युत तारांची पाहणी केली. यावेळी तहसीलदार चंद्रकांत शेळके, जिल्हा कृषी अधीक्षक सुभाष साळवे, मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक, ग्रामस्थ आणि शेतकरी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांच्या या सकारात्मक भूमिकेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील विविध क्रीडा प्रकारांसाठी जिल्ह्यातील खेळाडूंना प्रोत्साहन देणारे तसेच सदैव उत्कृष्ट कामगिरी बजावणारे कर्तव्यदक्ष बीड जिल्हा क्रीडा अधिकारी यांना मातृभूमी प्रतिष्ठान बीडच्या वतीने उन्हाळी विविध क्रीडा प्रशिक्षण शिबिर समारोप प्रसंगी बीड जिल्हा क्रीडा अधिकारी श्री अरविंद विद्यागर यांचा सन्मानपत्र, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मातृभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय तांदळे, मातोश्री विद्यालयाचे प्राचार्य श्री बाळासाहेब नागरगोजे, लेक लाडकी अभियानाचे श्री बाजीराव ढाकणे यांची उपस्थिती होती. बच्चू कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला लिंबागणेशकरांनी पाठिंबा दिला असून आज दिनांक 14 जून 2025 शनिवार रोजी सकाळी लिंबागणेशकरांनी मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणी बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ व शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतीमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे, सरकारचे धोरण हेच शेतकऱ्यांचे मरण अशी घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली.
प्रहार संघटनेचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू पाटील आज या ठिकाणी पाहिलं तर आज त्यांच्या बेमुदत आमरण उपोषणाचा 7वा दिवस आहे आणि गेल्या 6 दिवसापासून पाहिलं तर संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, दिव्यांगांचे प्रश्न असतील, शेतमजुरांचे प्रश्न असतील, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे प्रश्न असतील, महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि या पाठीमागं सरकारचं धोरण हेच शेतकऱ्यांचं मरण आहे. आणि या सरकारनं सत्तेमध्ये येण्यापूर्वी संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांना कसं असं आश्वासन दिलं होतं, मात्र शासनाने ते आश्वासन पाळलेलं नाहीये.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.